सोशल मीडियाच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर आदर्श विचारांची कास पोहोचवण्याचं कार्य करणारे गजर मुक्ताईचा खऱ्या अर्थानं लाईव्हच्या माध्यमातून आणि खऱ्या अर्थानं युट्यूबच्या माध्यमातून आध्यात्मिक विचारांचा गंध जगाच्या पाठी पोहोचवण्याचं कार्य करणारे आमची सोशल मीडियाची टीम, आणि त्यांनाही त्रास भरपूर आहे महाराज. कारण खऱ्या अर्थानं महाराज एक वाक्य थोडं जबाबदारीनं बोलतो, संप्रदायातल्याही आपल्या कीर्तनकारांनी थोडं मोठं होत असताना किंवा स्वतःच्या प्रसिद्धीसाठी खऱ्या अर्थानं त्यांना पळवलं, पण मोठं झाल्यानंतर आपल्याच लोकांनी स्ट्राईक टाकून त्यांना कायमचं संपवलं. ही सुद्धा वास्तवता फार मोठी आहे. खऱ्या अर्थानं ही आपलीच लेकरं आहेत आणि ही आपली लेकरं जेव्हा व्यवसायात उभी राहतात, रात्रंदिवस पळत राहतात, दीड दीड वर्ष लागतो महाराज मॉनिटाईज चॅनल व्हायला. आणि मॉनिटाईज झाल्यानंतर सध्या यूट्यूबचे आणि फेसबुकचे नियम इतके भयानक झालेत, कधी कोणत्या मिनिटाला कधी कशा प्रकारे काय गोष्टी बदलतील माहीत नाही. आणि रात्रंदिवस काबड कष्ट करून खऱ्या अर्थानं ही सगळी मंडळी तरुण मुलं उभी राहत असतात आणि आपलीच लेकरं आहेत.